तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान मौजे उंबरगाव दिघंची या ठिकाणी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा आदत किंग भुंगा आणि तेजाबाई पण आला आहे. तर मित्रांनो, तेजा भुंगा गट क्रमांक 2मध्ये सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले होते. तर मित्रांनो, आता तेजा आणि भुंगा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे शर्यत अड्डा या चॅनलवरती चालू आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका तेजा आणि भुंगा आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आदत किंग भुंगा आणि तेजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.